Good morning all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे डबल OOAcademy या चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहे की बालमानसशास्त्राचं ॲनालिसिस, पेपर ॲनालिसिस कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे जेणेकरून तुमचे मार्क्स इन्क्रीज होतील. आपण नेहमी ऐकतो की कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, पेपर ॲनालिसिस फार महत्त्वाचं आहे. त्याच प्रकारे आज आपण बालमानसशास्त्राचा एकच क्वेश्चन पाहणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही समजून घ्या की पेपर ॲनालिसिस कुठल्या पद्धतीने केले पाहिजे. तसंच आपण बॅचमध्ये सुद्धा आपण पेपर ॲनालिसिस त्याच पद्धतीने घेतो. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की नवीन बॅचेस सुरू झाले आहेत. टी ई टी बॅच असो, अंगणवाडी सुपरवायझर, स्वच्छता निरीक्षण, A N M G N M batch असो किंवा प्रयोगशाळा बॅच असो, D S F L batch असो, मुंबई मनपा बॅचेस असतील किंवा अन्न व औषध प्रशासन, ह्या बॅचेसची प्राईस तुम्ही हे पाहू शकता. तुम्हाला माहिती आहे प्राईस काय आहे मार्केटमध्ये सुरू. ऑनलाईन आपला कोर्स आहे, घरी बसून तुम्हाला कोर्स जॉईन करायची. व्हॅलिडेट डेट पण भरपूर दिली आहे तुम्हाला. त्यासोबत आपण टी ई टीच्या काही नोट्स अवेलेबल करून दिल्या आहे, घरपोच सुविधा आहे. तुम्ही मागवलं की ॲड्रेस पाठवायचा, या प्राईसमध्ये तुम्हाला नोट्स मिळून जातील. अपडेट नोट्स असतात बॅचच्या जर घेतल्यात तर. ओके, चला तर आपण एक क्वेश्चन समजून घेऊया जो आलेला आहे. क्वेश्चन दोन हजार चौदाचा क्वेश्चन आहे एक. खालील खाली दिलेल्या गरजांपैकी सहवास विषय गरज कोणती आहे हा प्रश्न आहे. आपण काय करतो, जर नाही आठवलं तर काहीतरी एक टिक करतो, पण समजून घ्या पेपर अनालिसिस जर करताना जर याचं उत्तर जे काही एक असेल पण त्यापैकी बाकीचे पण पर्याय तुम्ही समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की पुढच्या परीक्षेमध्ये असा देखील क्वेश्चन आपल्याला फिरवून विचारला जाऊ शकते. पर्याय दिला आहे इंद्रिय समाधान, दुसरा आहे सत्ता, तिसरा आहे समाज मान्यता आणि चौथा आहे स्थैर्य. तुम्हाला यापैकी योग्य उत्तर माहीतच असेल, कारण तुम्ही पेपर अनालिसिस करताना या क्वेश्चनचा आन्सर टिक करून ठेवलाय किंवा पाठांतर करून ठेवलाय. पण पुढच्या पेपरमध्ये जर दुसऱ्या ऑप्शन्सवर प्रश्न आला तर तुम्हाला माहीत पाहिजे की ती कुठली गरज आहे किंवा हे जर सहवास विषय गरज असेल यापैकी एक तर बाकीच्या तीन कुठले आहेत. ओके, तर जर खाली दिलेल्या गरजांपैकी सहवास विषयक गरज जर विचारली तर याचं योग्य उत्तर जाणार आहे समाज मान्यता. हे योग्य उत्तर आहे, सर्वांना माहित आहे. चला तर आपण बाकीचे पर्याय पाहू की इंद्रिय समाधान कुठे येईल, सत्ता कुठे येईल आणि स्थैर्य कुठे येईल. ओके, तर बघा पहिले तर तुम्हाला प्रेरणे चे वर्गीकरणचे गरजा माहिती पाहिजे. कुठल्या कुठल्या गरजा असतात, शारीरिक गरज असेल, व्यक्तिगत गरज असेल किंवा सामाजिक गरज असेल. शारीरिक गरज मध्ये कुठल्या कुठल्या गरज येतील, भूक, तहान, मलविसर्जन, तापमान नियंत्रण, विश्रांती आणि झोप, काम ह्या गोष्टी तुम्हाला शारीरिक गरजामध्ये दिसून येतील. तसंच जर व्यक्तिगत गरज पाहिली तर कृती, पुनरावृत्ती, यशापयश, इंद्रिय समा इंद्रियाचे समाधान, अभिरुची व दृष्टिकोन, प्रतिष्ठा आणि जीवनविषयक ध्येय हे तुम्हाला व्यक्तिगत गरजामध्ये दिसेल. तसंच तिसऱ्या कॉलममध्ये जर पाहिलं तर सामाजिक गरजामध्ये दोन मुख्य पार्ट येतील, ते म्हणजे सहवास विषयक गरज दिली आहे आणि दुसरा आहे प्रतिष्ठा विषयक गरज. ओके, तर यामध्ये पहिलं येईल सुरक्षा, प्रावलंबित्व, जोडीदाराची गरज, समाज मान्यता आणि मूल्य.
ओके, आणि प्रतिष्ठाविषयक गरजमध्ये तुम्हाला श्रेष्ठत्व, सत्ता आणि स्थैर्य मिळेल. ठीक आहे, तर मागच्या क्वेश्चनमध्ये बघा सत्ता आपल्याला दिसून आलं होतं आणि स्थैर्य दिसून आलं होतं. तर पुढच्या वेळेस जर हे विचारलं हे दोन कुठले आहेत तर तुम्हाला माहीत पाहिजे ते येते प्रतिष्ठाविषयक गरज. बघा इथे दिसत आहे तुम्हाला सत्ता आणि शेवटी आहे स्थैर्य. ओके, आता राहिलेलं आहे इंद्रिय समाधान. तर कुठे येईल हे इंद्रिय समाधान? इंद्रिय समाधान तुम्हाला इथे दिसेल, जे की आहे व्यक्तिगत गरजमध्ये. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही पेपर ॲनालिसिस करा जेणेकरून तुम्हाला चांगले चांगले मार्क्स मिळेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you watching for more.